नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी हा विषय आता सर्वात जास्त चर्चेत असलेला विषय. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार, शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी मिळणार, शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार, शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी दिली जाणार, या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ नाही मिळणार, अशा खूप साऱ्या बातम्या पेपरच्या माध्यमातून असेल, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, ह्या खूप साऱ्या व्हायरल होत आहेत आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका येते की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार किंवा नाही. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहिती पूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते, शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळलं जात आहे. न्यूजपेपर असतील किंवा न्यूज चॅनल असतील यांच्या माध्यमातून खूप साऱ्या बातम्या ह्या शेतकऱ्यांना दाखवल्या जात आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, या शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही मिळणार, शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी मिळणार, शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी मिळणार, हे शेतकरी यापासून वंचित राहणार, या शेतकऱ्यांची यादी आली, असं झालं तसं झालं, अशा खूप साऱ्या माहित्या ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, न्यूजपेपरच्या माध्यमातून असेल, खूप साऱ्या दाखवल्या जात आहेत. खूप साऱ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काल परवा शपथविधी झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेचा व्हिडिओ त्यांनी तो घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ तो आहे पण त्याच्यामध्ये जो आवाज येतोय तो आवाज 2019चा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती आणि त्याच्यानंतर परत एकदा देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षात गेले होते. विरोधी पक्षात गेल्याच्यानंतर पुन्हा एकदा सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना त्यांनी कर्जमाफी दिली होती. त्यावेळेस 40 लाख शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देतोय तो व्हिडिओ त्यांनी उचलून काल परवा दिवशी झालेला व्हिडिओ कॉन्फरन्स म्हणजे पत्रकार परिषद त्यांनी जी घेतली होती त्या पत्रकार परिषदेचा व्हिडिओ आणि जुन्या व्हिडिओचा फक्त आवाज बॅकग्राऊंडमध्ये टाकून तो व्हिडिओ तो आता सध्या व्हायरल करत आहेत. अशा ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महायुती सरकारच्या प्रचार सभा घेत होते, त्या प्रचार सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमचे सरकार जर पुन्हा एकदा सत्तेत आलं तर आम्ही सर्वात पहिले जो निर्णय घेणार आहोत तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. आता मित्रांनो, त्यांची महायुती सरकारच्या सगळ्यात जास्त जागा हा महाराष्ट्रात आलेल्या आहेत. पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झालेलं आहे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे दोनच पदं जाहीर झालेले आहेत. ज्यावेळेस सर्व खात्यांची वाटप होईल, सर्व खात्यांचे मंत्री असतील, महसूल मंत्री, बालविकास मंत्री, नगर खातं, जे सर्व काही असतील ते खाते वाटप झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक चर्चा होईल. त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या कडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं अशी प्रश्नाची विचारणा केली असता त्या संदर्भात ते जे काही उत्तर देतील ते उत्तर, त्याचा संदर्भ, त्यांचे निर्णय हे सर्व काही त्याच्यामध्ये माहिती पडेल. त्याच्यानंतर सरकार त्याच्या अटी व शर्ती ह्या लागू करतील आणि त्याच्यानंतर एक shasan nirnay जारी केला जाईल की या या शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करणार आहोत. अद्यापही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कोणतीही अशी अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली नाही की या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार किंवा 1.5 लाखापर्यंत होणार का सरसकट होणार, 3 लाखापर्यंत होणार, याबद्दल कोणतीही माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांच्याकडून कोणतीही माहिती शेतकरी कर्जमाफीवर अद्यापही देण्यात आलेली नाही आहे. फक्त हे न्यूज चॅनलवाले असतील, न्यूजपेपरवाले असतील हे सांगतात की अशा अशा सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, 1.5 लाखापर्यंत होईल, 3 लाखापर्यंत होईल, शेतकऱ्यांच्या याद्या तयार, बँकेंना माहिती, अशी कोणतीही माहिती अद्यापही सरकारकडून देण्यात आलेली नाही किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून अधिकृत अशी घोषणा करण्यात आलेली नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी तेव्हाच होईल ज्यावेळेस महसूल खातं, कृषी खातं यांचे मंत्री ठरवण्यात येतील आणि ठरवण्यात आल्याच्यानंतर ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने तुम्ही कर्जमाफी करतो असे म्हणले होते यांच्यावरती टीका करतील, त्याबद्दल जे कोणी कृषी खात्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील हे ज्यावेळेस त्यांना सांगतील, त्यांचा संदर्भ देतील, त्यांचे नियम, अटी व पूर्तता सांगतील, कशा प्रकारे आम्ही कर्जमाफी करणार आहोत, हे सर्व उल्लेख झाल्याच्या नंतर त्याच्यावरती shasan nirnay काढण्यात येईल आणि तो shasan nirnay आल्याच्यानंतर संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, अद्यापही सरकारकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे. कर्जमाफीबद्दल कोणतंही अपडेट नाही, कोणताही व्हिडिओ आलेला नाही. फक्त कॉन्फरन्सचे व्हिडिओ वापरून, ऑडिओ क्लिप वापरून, व्हिडिओ क्लिप वापरून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. अद्यापही सरकारकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल घोषणा करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस ही घोषणा करण्यात येईल त्यावेळेस अधिकृत चॅनलच्या माध्यमातून असेल, शासन निर्णयाच्या माध्यमातून असेल, सांगण्यात येईल आणि आपल्याही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येईल. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.